नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण गोधनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गोधन हे ZYDEX कंपनीचं अतिशय सुंदर असं प्रोडक्ट आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना शेणखत कुजवायचं असतं, तर शेणखत कुजवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि एका टनासाठी किती गोधन वापरलं पाहिजे आणि गोधन वापरल्याचे फायदे काय आणि ते गोधन न वापरता किंवा कुठल्याही प्रोडक्टवर शेणावर प्रक्रिया न करता शेतात टाकलेल्या शेणखताचे दुष्परिणाम काय, त्याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्यासोबत बघू शकता हे गोधनचं दोन किलो आणि पंधरा किलोची पॅकिंग असणारं माझ्याकडं पॉकेट आहे. गोधन हे ZYDEX कंपनीचं येतं. मागच्या दोन वर्षापासून आम्ही गोधन शेतकऱ्यांना देत आहे. भरपूरशा कंपनीचे प्रोडक्ट येतात पण त्यांची क्वांटिटी खूप कमी प्रमाणात असते. गोधन हे दोन एका टनाला दोन किलो जर कधी तुम्ही दिलं तर गोधन टाकण्याचं कसं टाकायचं, गोधन टाकायचं म्हणजे तुम्हाला एक टनासाठी दोन किलो जर कधी टाकायचं झालं तर तुम्हाला ते दोनशे लिटर पाण्यामध्ये पूर्णतः हे गोधनचं पॉकेट विद्राव करून घ्यायचं आहे. त्याच्यावर जो गंज असतो, जो उखाडा असेल किंवा गड्ड्यात असणारं शेणखत आहे, तुम्ही ते पूर्णतः बाहेर काढून त्याच्यावरती ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी याला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ज्या गंजावरती बांबूच्या साह्याने असे होल पाडायचे आणि त्यामध्ये पूर्णतः हे टाकून द्यायचं आहे आणि वरतूनही त्याला उरलेलं पाणी पूर्णतः गंजावरती तुम्हाला फवाऱ्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला आच्छादन करून ठेवायचं आहे. एक तर तुम्ही पन्नीनं आच्छादन करू शकता किंवा तुम्ही मक्काचा चारा असेल किंवा तुमच्याकडं सोयाबीनचं कुटार असेल किंवा गव्हाचं कुटार असेल यांनाही तुम्ही त्याला ते आच्छादन करून ठेवू शकता आणि त्याला अधूनमधून पाणी तुम्हाला मारत राहायचं आहे. पन्नास ते साठ दिवसामध्ये अतिशय सुंदर असं शेणखत तयार होतं. शेणखत तयार होऊन जर कधी तुम्ही टाकलं तर त्याची एफिशियन्सी वाढते, म्हणजे उपयुक्तता वाढते. जर कधी तुम्ही न कुजता जर कधी तीन ट्रॉल्या टाकल्या आणि कुजलेली एक ट्रॉली टाकली तर त्याचे फायदे एवढे असतात की जमिनीमध्ये ज्या बॅक्टेरिया चांगल्या असतात त्याची काउंट वाढते आणि न कुजता टाकलं तर हार्मफुल बॅक्टेरियाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. भरपूरसे शेतकरी अद्रक, मिरची, हळद करतात तर मर रोगाचे प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असतात. फ्युजेरियम फिथियम नावाची बुरशी तिथपर्यंत त्याची उत्पत्ती होते. त्यानंतर हुमण्या अळीचा खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या जमिनीमध्ये वावर होतो. हुमण्या अळी न कुजता टाकलेलं शेणखत म्हणजे अशी गौरी असते. आता समजा तुम्ही अशी गौरी आहे, ही पूर्णतः कुजत नाही, मग याच्यामध्ये काय होतं, हुमण्या अळी समजा इथं कधी अंडी दिली आणि वरतून तुम्ही कितीही कुठलंही कीटकनाशक सोडलं किंवा कुठेही काही सोडलं तर ते हुमण्या अळीचे अंडे याच्यामध्ये असतात म्हणजे गौरीमध्ये, तर ते मरत नाही. त्याच्यामुळे हुमण्या अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्रावर वाढतं. आणि बॅक्टेरियाचाही तसंच आहे, त्याच्यामध्ये गॅस पॉयझन सोडा काही सोडा, ते न कुजता राहिलेल्या क्षणामध्ये बॅक्टेरिया खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि ते तुम्हाला जमिनीमध्ये विषच दिल्यासारखं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं कुजणारा असणार, त्यातल्या त्यात गोधन जर कधी तुम्ही घेतलं तर बेस्ट रिझल्ट येतात. आम्ही मागच्या कंपनीचं मागच्या वर्षी एका कंप एक्स I Y Z कंपनीचंही करून बघितलं होतं, त्याच्यापेक्षाही गोधनचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आम्ही तेही दिलं होतं आणि गोधनही दिलं होतं. मग शेतकऱ्यांसोबत चर्चा केली तर शेतकऱ्यांनी सांगितलं की गोधनचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्यामुळे आम्ही आता यावर्षी शेतकऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात आतापर्यंत गोधन दिलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना पुढल्या वर्षासाठी तयारी चालू असते, तर आतापासूनच काही शेतकरी तयारीला लागतात, कारण की मार्च एप्रिल मध्ये मिरची लागवड होते, तर जानेवारी फेब्रुवारी म्हणजे या दोन महिन्यामध्ये म्हणजे साठ दिवसामध्ये खत तयार करण्यासाठी शेतकरी आता कामाला लागलेले आहे. तर शेणखत गड्ड्यात न ठेवता किंवा उकाड्यात न ठेवता ते बाहेर काढायचं आहे, त्याचा ढेर मारायचा आहे, त्याला पूर्णतः पाणी मारून थंड करून घ्यायचं आहे, कारण की जमिनीमध्ये जे खत असतं त्याचं टेम्परेचर जे असतं ते हाय असतं, त्याच्यामुळे बॅक्टेरिया काउंट तिथं वाढत नाही. त्यामुळे तुम्हाला ते जमिनीच्या बाहेर काढायचं आहे, सावलीमध्ये कुठंतरी त्याला ठेवायचं आहे. सावली नसेल तर मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचं सोयाबीनचं कुटारा असेल किंवा मक्काचं का चारा असेल किंवा गव्हाचा चारा असेल किंवा गव्हाचा भुसा असेल, पूर्णतः वरून आच्छादन करून घ्यायचं आहे. आणि हे टाकताना कसं टाकायचं आहे, तर दोन किलोसाठी तुम्हाला दोनशे लिटर पाणी करायचं आहे आणि त्याप्रमाणे पटीत पाणी वाढवत जायचं आहे. आणि याला बांबूच्या साहाय्याने पूर्णतः असे दर पाडायचे खोल. समजा सपोज असा गंज आहे तर त्याला एक दर पाडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ते पूर्णतः विद्राव असणारं ते टाकून द्यायचं आणि उरलेलं पाणी जे तो पूर्णतः तुमच्या उकाड्यावरती गंजावरती ते टाकून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती आच्छादन करायचं. तुम्हाला जर कधी एवढं काही भेटत नसेल तर तुम्ही पॉलिथिन किंवा प्लास्टिकच्या पन्नीने त्याला आच्छादन करू शकता आणि अधूनमधून त्याला पाणी मारत राहायचं, म्हणजे तिथं कोरडा राहणार नाही. शक्यतो झालंच तर तिसऱ्या चौथ्या रोजी त्याच्यात ओल मेंटेन राहील एवढं पाणी मारायचं आहे. साठ दिवसानंतर जर का तुमचे रिझल्ट बघा तर अतिशय सुंदर तयार होतं. पण काय काय ठिकाणी काय शेतकऱ्यांना अनुभव आले ते आमचे म्हणतात की आमचे एक वीस तीस टोपले शेणखत तयारच झाले नाही. त्याचं प्रमुख कारण आहे की हे जे गोधनचं जे लिक्विड आपण तयार केलेलं असतं, <coughs> जे द्रावण तयार केलेलं असतं, हे पूर्णतः तिथपर्यंत पोहोचलेलं नसतं राहत, त्यामुळे ते तिथे कुजत नाही. त्यामुळे काळजी घ्यायचं की पूर्णतः जे शेणखताचं जे तुमचं गंज असेल दोन एक टनाचा, तर दोन किलोमध्ये ते एक टन पूर्णतः होऊन जातं. प्रत्येक ठिकाणी त्याचं पाणी जाईल असं करायचं. आधी ओलं करून घ्यायचं आहे, ओलं झाल्यानंतर हे टाकायचं. जास्तीचं पाणी खाली निथरून न जाता एक ओल मेंटेन राहील असं. पहिल्या दिवशी शेणखत खड्ड्यातून बाहेर काढलं, पाणी मारून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा बघायचं टेम्परेचर थंड झालं की नाही झालं. पण नसन झालं तर एक दिवस अगोदर लेट करायचं, पाणी मारून घ्यायचं. ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेस गोधनचे लिक्विड ते टाकून द्यायचं आहे आणि वरून आच्छादन करून तुम्हाला टाकायचं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा एक डिटेल व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनल डीबी फार्मर फ्रेंडवरती बी आहे आणि यावर्षी आम्ही एक प्रात्यक्षिक कसं टाकलं जातं याचाही प्रात्यक्षिक व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेणखत कुजवण्याचे फायदे तोटे आणखी बरेचसे व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.